शहर उत्तरचे महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक एक येथे रविवारी सकाळी तुळजापूर नाका देवी मंदिरामध्ये पूजन करून महिलांच्या लक्षणीय उपस्थितीमध्ये पदयात्रा निघाली. ही पदयात्रा शांतीनगर, जोशी चौक, विजय भवानी देवी मंदिर, बालाजी ग्रुप, माऊली चौक, साखळी विहीर, धोत्रीकर वस्ती, महानगरपालिका शाळा, दुर्गादेवी मंदिर, अन्नपूर्णा गेट, सहस्त्रार्जुन प्रशाला येथे संपन्न झाली. या भागामध्ये कष्टकरी वर्गाची संख्या मोठी आहे. मागील वर्षामध्ये या प्रभागामध्ये मूलभूत सुविधांसाठी आमदार देशमुख यांनी सर्वाधिक निधी दिला असून विकास कामाच्या जोरावर आम्ही आमच्या प्रभागामध्ये दहा हजार मतांचं मताधिक्य त्यांना देऊ, अशी ग्वाही भाजपचे संजय कणके यांनी या पदयात्रेदरम्यान दिली.
मालक हे पाचव्यांदा विजय होतील, कारण त्यांच्या विजयाचं कारण हे आहे की आज त्यांचं चार वेळा जे जेव्हा जनता निवडून देते त्यांच्या कामाच्या जीव जोरावर ते निवडून येत असतात. कारण भारतीय जनता पार्टीचे एक शहर उत्तरमधले बुलंद आवाज माननीय विजयकुमार देशमुख मालक हे स- स- पाचव्यांदा निवडून येणारच, त्यांना एक लाख मताच्या ठिकाणी निवडून येतील असं मी ग्वाही देतो. कारण आज त्यांच्या एक आमदार असून त्यांनी वेळ वेळ काढून सगळ्या लोकांशी संपर्क साधतात व टाईम देतात, हेच त्यांचं एक मोठं श्रेय आहे. आणि कारण मालकाचा स्वभाव असा आहे की जे बी माणूस त्यांच्यापर्यंत जाईल त्यांना अ, समाधान करून व नाराज न करता आणि त्यांनी कामाच्या जीवावर निवडून येतील. आमच्या प्रभाग प्रभाग नंबर एक याच्या वतीनं मी कमीत कमी दहा हजार मताचा लीड देणार आहे. जय श्रीराम.
महायुतीच्या माध्यमातून अनेक विकास कामं केली. उबाठा सेना, राष्ट्रवादी पवार गट यांना येथे कार्यकर्ते मिळाले नाहीत. एक रुपयाचा निधी देऊ न शकणारे कसे निवडून येतील, असं शिवसेना शिंदे गटाचे संजय सरोदे यांनी सांगितलं.
ह्या भागामधून आम्ही मालकांना अ, खूप म- म्हणजे एक पाच हजार पाच ते दहा हजार मताने आम्ही लीड देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि लीड मिळणार आणि शंभर टक्के आमचे महायुतीचे उमेदवार विजय कुमार देशमुख मालक हे बहुमताने निवडून येतील असे आम्ही आज ह्या अ, इथल्या जमलेल्या महिलांच्या आणि सगळ्यांच्या प्रतिसादावरून आज आम्ही अ, इथं व्यक्त करतो. कारण ह्या भागामध्ये जे उबाठा म्हणू द्या आणि तुतारी म्हणा अशा पक्षांना इथं कार्यकर्ता मिळणं मुश्किल आहे, कारण इथं महायुतीचं अ, काम खूप जोरात झालेलं आहे आणि भविष्यामध्ये पण खूप जोरात होणार आहे. इथल्या सर्व बांधवांना मी माता भगिनींना विनंती करतो की सर्वांनी देशमुख मालकाला अ, भ- भरघोस मताने विजय करावं आणि त्यांना निवडून यावं अशी सर्व माता भगिनींना विनंती करतो.
आज या पदयात्रेमध्ये महिला वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळाला. विजयकुमार देशमुख एक लाख मताच्या फरकानं निवडून येतील. राज्य मंत्रिमंडळात आमदार देशमुख हे कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतील, असं मंडलाध्यक्ष प्रथमेश आनंदकर यांनी सांगितलं.
ठिकाणी एक हजार महिला देशमुख मालकांच्या समर्थनात रस्त्यावर उतरून त्यांनी आपला शेवटपर्यंत या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि लाडकी बहीण योजना यशस्वी झाली आहे याची ग्वाही या ठिकाणीच देशमुख मालकांनी मिळाली आहे. मी आदरणीय नगरसेवक संजय कनके यांच्या वतीने शब्द देतो की त्यांनी जो दहा हजाराचा लीड दिला आहे तो मी अकरा हजाराचा लीड प्रभाग क्रमांक एक मध्ये देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि देशमुख मालक या ठिकाणी पाचव्यांदा पाचव्यांदा निवडून येऊन कॅबिनेट मंत्रिपदाची धुरा सांभाळतील एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या पदयात्रेमध्ये माजी सभागृह नेते संजय कोळी, बाबूराव जमादार, युवराज भोसले, सोमा शिंदे, संभाजी अडगळे, दशरथ दांडेकर, राज बंडगर, गजानन कोळी, पप्पू वालीकर, राज हिरेमठ, रोहित गोरे, मनोज कलाल, मालू रेवे, दीपक फकरे, योगेश पाटील, संजय पुजारी, सोमा पंतोजी, स्वामी वरगंटी, लिंगप्पा शिरकुल, लकी शिरकुल, सुरेश धोत्रे, बंदेनवाज शेख आदींची उपस्थिती होती.